हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH05 blog वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जो व्हिडिओ आहे तो खूप खतरनाक होणार आहे, कारण मित्रांनो आपण आपल्या रिक्षाला फोर व्हीलरचा सिस्टम आपल्या रिक्षाला लावत आहोत. तर जो फोर व्हीलरचा जो अलार्म आहे तो आपल्या रिक्षामध्ये आपण इन्स्टॉल करत आहोत. तर त्याच्याबद्दल आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवणार आहोत आणि किती खर्च येणार आहे हे सर्व करायला ते देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. जर तुम्हाला तुमच्या रिक्षामध्ये जर ते सिस्टम करायचं असेल तर व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूयात आपला सिस्टम. तर मित्रांनो, हे आहे मोटरसायकल अलार्म सिस्टम, जे की 6 साऊंड डबल अलार्म आहे विथ 6 साऊंड सोबत आहे, जे आपण आपल्या रिक्षाला आज लावणार आहोत. तर चला या बॉक्सला खोलून बघूयात काय काय ऍक्सेसरीज मध्ये आलेल्या आहेत. आणि हे छोटू दादा मेकॅनिक, तर ह्या बॉक्स मध्ये आहे मित्रांनो, बघू शकता एवढं सिस्टम या बॉक्स मध्ये आलेलं आहे. 2 चाब्या आलेल्या आहेत, 2 स्पीकर आहेत, यामध्ये ट्याव टॉय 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 आवाज येईल. आणि याच्यामध्ये सिरी, याच्यामध्ये इंग्लिश लेडीज याच्यातून बोलणार आहे. तर खूप सारा फीचर्स आता आज आपल्या रिक्षाला लावण्यात येणार आहे. तुम्हाला तर समजेलच आता, पण सध्या काम चालू झालेलं आहे आपलं. सध्या वायरिंग जोडायला चालू आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मंडळी, हे जे moto guard motorcycle alarm system जे आहेत त्याच्यात खूप एक्स्ट्रा फीचर्स आहेत. जसं की आपण आपली रिक्षा जी आहे ती रिमोट वरती पण आपल्या बटन दाबलं की लगेच आपण चालू पण करू शकतो. आणि सोबत आपली रिक्षा जर पार्किंगला लावलेली असेल तर कोणी आपल्या रिक्षाला झटत असेल तर कोणी झटत असेल किंवा रिक्षाला आपल्या टच केलं असेल तर लगेच आपल्या रिक्षामध्ये अलार्म वाजणार आहे, ज्याने आपल्याला लगेच समजेल की आपल्या रिक्षाला कोणतरी झटत आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या सिस्टम मध्ये लेडीज आवाज ऍड केलेला आहे. जसं आणि जसं जसं अलार्म वाजेल तशी लेडीज देखील बोलणार आहे. खूप सारे फीचर्स आहेत ते तुम्हाला हे आपल्या रिक्षामध्ये बसून झाल्यानंतर तुम्हाला तर दाखवणारच आहे. तर सर्वात अगोदर आपण सिस्टम बसूयात, नंतर सर्व फीचर्स तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये समजणारच आहेत. तर सध्या काम चालू झालेलं आहे आणि सध्या वायरिंग जोडायला चालू आहे, बघू शकता तुम्ही आता हे.
What's on your mind? Can I read it from your eyes? Can we lay here and make the time
fitting चालू आहे मित्रांनो आता सध्या. हे आले दर्शन शेठ, हाय शेठ, आपल्याला थोड्या दिवसात जायचंय त्यांच्याकडं रेडियम करायला आपल्या रिक्षाला.
I love you.
तर मित्रांनो, सिस्टम बसवायला चालू आहे आता फायनल सेटिंग. हा अँटीना रेंज साठी बघू शकता तुम्ही. झाला चालू आपला सिस्टम. आता रिमोट. तर मंडळी, आपल्या रिक्षाला अलार्म सिस्टम बसून झालेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही, दोन चाब्या सोबत आपल्याला भेटलेल्या आहेत, जे की याच्यावरती सर्व कंट्रोल जे आहे त्याच्यावरती आहे. तर दोन आपल्याला चाब्या इथे भेटलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील जर जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता. कारण मित्रांनो, तिथे देखील आपण काही महत्वाच्या गोष्टी रिक्षाच्या संदर्भात तिथे पण आपण सांगत असतो, अपलोड करत असतो. तर मित्रांनो, हे सिस्टम ट्रायल घेऊन बघूयात, म्हणजे कशा प्रकारे ते वर्क करतं ते सर्व आता मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ह्या चाव्या अशा फोर व्हीलरला बघू शकता, चाव्या अशा फोर व्हीलरला, पण आता आपल्या रिक्षाला चाबी आली. रिक्षाला सिस्टम लावलं ते, त्यामुळे आपल्या रिक्षाला अशी चाबी भेटलेली आहे. आता खचाक आता आपण याचा वापर करणार आहोत.
मित्रांनो, आता या चाबीची आपल्याला गरज लागणार नाहीये, चाबी आपण काढलेली आहे. आता बघूया ते सर्व या चाबीने कंट्रोल करायचे. तर आता आपल्याला रिक्षा चालू करायची. तर मंडळी, हे आहे बटन स्टार्ट करायचं, म्हणजे आपल्याला चाबीची गरज नाहीये स्विच या. आपण हे बटन जर दोन वेळा दाबलं तर आपली रिक्षा ऑटोमॅटिक स्टार्ट होणार आहे. बघू शकता आपली रिक्षा स्टार्ट झालेली आहे. हे बघू शकता चाबी ऑफ, चाबीचा स्विच आहे तो ऑफ आहे. आपली रिक्षा ह्या चाबीवरती चालूच झालेली आहे. तर तुम्ही आता आपल्याला रिक्षा बंद करायची असेल तर ह्या बटन दाबायचं आहे आणि आपली रिक्षा बंद झाली. हे बघू शकता आपली रिक्षा जी आहे ती बंद झाली आहे. मित्रांनो, आपण रिक्षा पार्क करून गेलोय आणि कोणी जर आपल्या रिक्षाला कोणी झडत असेल, हे बघा, अशा प्रकारे आवाज येईल, प्लीज don't touch. 2-3 वेळा असा आवाज येईल जा आणि डायरेक्ट अलार्म चालू होईल आणि तो अलार्म आपल्याला लगेच समजेल की आपल्या रिक्षाला कोणतरी झडत आहे, तर लगेच तो अलार्म आपण बंद करू शकतो. आणि अशा प्रकारे आपल्याला समजेल की कोणतरी आपल्या रिक्षामध्ये झटत आहे. तर अशा प्रकारे हा अलार्मचा सिस्टम आहे मित्रांनो. आता रिक्षा आपण स्टार्ट केली आहे. आता आपण जर राईटचा इंडिकेटर टाकला, अशा प्रकारे साऊंड येईल, टर्न लाईट, टर्न लाईट अशा प्रकारे आवाज येईल. आणि आपण जर लेफ्टचा सिग्नल टाकला तर
Turn left. Turn left. Turn left.
असा टर्न लेफ्ट, टर्न लेफ्ट असा आवाज येईल.
तर मित्रांनो, कसं वाटलं हे अलार्म सिस्टम कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या पण रिक्षाला जर बसवायचं असेल तर तुम्ही बसू शकता मित्रांनो, कारण याच्यामुळे रिक्षाला कुठलेही काय प्रॉब्लेम होत नाही, आपल्या रिक्षावर किंवा बॅटरीवर काही लोड येत नाही. तर मित्रांनो, एवढ्या साऱ्या फीचरचं अलार्म सिस्टम बसवायला फक्त आणि फक्त 1100 रुपये खर्च आलेला आहे. तर तुम्हाला बसवायचं असेल तर तुम्ही तुमच्या रिक्षाला नक्की बसवू शकता. तर मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट, जर रिक्षाला आपल्या कोणी झटत असेल आणि तो अलार्म वाजत असेल आणि त्याचा जर सिस्टम आपल्याला बंद ठेवायचा असेल तर ते आपण बंद पण ठेवू शकतो. तर अनलॉकचं जे बटन आहे, रिक्षा बंद केल्यानंतर हे बटन जर आपण दाबलं तर तो अलार्मचा सिस्टम जे आहे तो आता बंद होतो. कोणी पण आपण किती पण रिक्षाला झटलं तर तो अलार्म वाजत नाही. आणि जर ते चालू ठेवायचं असेल तर आपण परत हे लॉकचं बटन दाबलं तर तो सिस्टम जे आहे ते चालू होतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, याला ऑन ऑफचं सिस्टम देखील आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये. आणि मित्रांनो, याच्यासोबत एक चाबी जी आलेली आहे, तर आता ही ती चाबी जी आहे ती स्विचची, ती आता ही बनवून घेतो, मग कारण दोन दोन चाबी सोबत ठेवायची गरज पडणार नाही, त्यामुळे याला ऑलरेडी एक चाबी दिलेली आहे. तर ही चाबी मी तशी बनवून घेतो. तर मित्रांनो, ह्या रिमोटची रेंज बघायला गेलं तर 80 ते 100 मीटरची रेंज आहे. एवढ्या दूर पण आपण रिक्षा चालू करू शकतो किंवा तिथून रिक्षा आपण ऑन ऑफ करू शकतो. जर आपली रिक्षा जर बिल्डिंगच्या खाली पार्क असेल किंवा आपल्यापासून थोडी 80 ते 100 मीटरच्या अंतरावर असेल रिक्षा, तर एवढ्या दुरून पण आपण आपली रिक्षा जी आहे तिथून ऑन ऑफ करू शकतो. हे जे अलार्मचं जे सिस्टम आहे ते खूप चांगल्या प्रकारे वर्क करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, रिक्षाच्या रिलेटेड असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.